हाय फॅमिली, चला भजी खाऊया.
हाय.
भजी, गरमागरम भजी. कोण खाणार भजी? ओवी खाणार, कल्याणी खाणार.
होणार आहे.
ए प्रथा, भजी खाणार का?
ते बोलतात मला एक प्लेट डोकं, एक प्लेट आमचा वडा काय.
<laughs>
काय 100 रुपये.
भजी आणि वडा. ए भजी पण छान आहे. तू काय खाणार? भजी वडा. कल्याणी भजी, आई भजी. भजी आली, भजी आली. आई पुढे बस, पुढे बस. तुला वडा पाहिजे?
तुला वड्डा पाहिजे, तुला वड्डा.
एक वडापाव द्या. चटणी नको.
छान आहे पण
हो बी, एक आहे.
गरम आहे हा.
ओवी गरम आहे.
हो बी, सरप्राईज. आणि प्रथाला काय? प्रतू, तू काय खाणार आहेस? आज आपण कुठे चाललोय? त्याच्या आधी रंजिता गेली बाहेर शूटिंगसाठी. आपण कुठे चाललोय ते सांग.
जयेशचं लग्न आहे.
3 दिवसात, 3-4 दिवस राहिले म्हणून भेट घ्यायला चाललोय जवळच्या गावामध्ये.
हा, 3 दिवसात. लग्नाची काय भेट द्यायला लागेल त्याला ना. भेट द्यायला. आता भेट काय घ्यायची आपण जाऊन बघू आता. असं विचार केला भेटचा, तेच बघायला चाललो आपण.
तारीख किती आहे? 3-4 का 2-3? 2-3. ओके. तर आम्ही भेट घ्यायला चाललो जयेशसाठी आणि आता बघतोय काय भेट आहे ती. आणि सगळेच कुटुंबच चाललंय रंजिता सोडून. ही गोव्याची प्रसिद्ध कांदा भजी आणि त्यांच्या कांदा भजीचा स्टॉल आणि भजी आहे. कशी आई? एक नंबर.
एक नंबर.
अगदी रस्त्याला लागूनच आहे. येता जाताना असली तालुका आम्ही नेहमी वळतो इथे.
मी तर वाड्याला गेली का आणतेच आणतेच.
हा कल्याणीच्या ना आईच्या माहेरी जायचा रस्ता आहे, है ना?
हो.
आता बघतो आम्ही काय जयेशसाठी गिफ्ट घ्यायचं त्याचा विचार चाललाय. तुम्हाला कळेलच काय घेतलं ते. भजी झाली, आता वेळ आहे वडापावचा.
चटणी साईडला लावले ना.
Thank you, thank you. आणि बघा रिक्षा गाड्या थांबून लोक मस्त का भजीचा आणि वडापावचा आस्वाद घेत आहेत.
काय पण आहे तेवढंच पाठवलं.
काय प्रतीक, एक नंबर ना वडापाव मस्त आहे ना? चला खा आणि मग आपण पुढे निघूया.
आणि आम्ही काय घ्यायला आलोय?
आम्ही घ्यायला आलोय बेड आता.
जयेशसाठी बेड बघतोय.
हा
कल्याणी पसंत आला का?
तो डिझाईन मागवतो.
बाबा, आणि मी कधीपासून या सगळ्यांबरोबर भूलभुलैया खेळत आहे.
हा, हे बघा किती कपाट आहेत, शोकेस वगैरे पण आहेत आणि बेड पण आहे छानसा.
रोहन, मला एक कपाट घेऊन देशील का?
काय घेऊ ना,
कपाट. हे बघ, जाम भारी
आजी, मला याच्यापेक्षा चांगलं मिळालेलं.
ठेवशील कुठे पण?
पडघ्याला.
हे बघ, मला अजून चांगलं मिळालेलं.
पडघ्यासाठी, पडघ्यासाठी हवंय. जा आजीला दाखव तुला काय काय
जाम भारी ना कपाट.
एक काम करूया, या गेम मध्ये तुम्हाला सगळ्यांना मला शोधायचंय.
आवडलं इथं.
ओके, 1 2 3.
ठीक आहे, लप. ओके.
हा हा हा
आणि गादी पण बघतोय.
नाही, गादी ही फायनल आहे.
आणि बहीण आणि भाऊजीकडून सप्रेम भेट जयेशला.
एकच साळा आहे.
एकच चाळा आहे.
चांगला 6 बाय 6चा बेड.
त्याला ते डिझाईन मागवतात ते आता बेडची 6 बाय 6ची डिझाईन.
6 बाय 6चा बेड आणि तेवढीच गादी.
त्याला बोलला असं कुशन मला पाहिजे मला, म्हणजे साळा टेकला टेन्शन नाही कसं मागे.
अच्छा हा, हो खरी गोष्ट.
थोडं कुशन पाहिजे मागे.
कल्याणीला आवडली का डिझाईन?
काय नाही हिशोबाने.
आणि प्रथाने काहीतरी केलेलं आहे गडबड. काय केलं सांग बरं. आणि एक कोणीतरी मागून मला चिमटा काढते, बघायचं आहे कोण आहे, कोण आहे रे? बघ इथे बघ, वरती बघ सोनू, वरती बघ ना, चोर पकडला, लवकर बघ.
भूत आहे.
आणि मला मागून चिमटे काढते.
मी करेन स्टॅच्यू आहे.
किती छान छान आहेत बघा वस्तू. देवारे पण मस्त आहेत, कपाट पण छान आहेत. आणि हिचा खेळ चाललाय आतमध्ये.
त्यांनी डिझाईन मला वाटली आता अशी आहे लाकडामध्ये, असं आहे गादी, अशी आहे, अशी आहे. मला ही आवडली, तुम्हाला हाईट जास्त आहे, चालेल ना?
चालेल ना, तिकडे हाईटचा प्रश्न नाही आहे.
तुला काय खाल्लं? इकडे खाल्लं पाव.
ही अशी एक आहे. हा पण चांगला वाटतो, हा चांगला वाटतो, व्हाईट कलर.
आपण चांगलं आहे. कल्याणीला कुठला आवडला?
नाही कल्याण दाखवतो ना, सध्या ती बिझी आहे ना. मला आवडला, हा आवडला.
छान आहे.
इसमें पावडर निकलेगा नहीं ना भैया?
नहीं नहीं, इंडियन प्लाई है ना।
इंडिया है ना?
हाँ, इंडियन।
तभी कितने साल चलेगा लमसम आपके हिसाब से?
मैं बोल रहा हूँ 10 साल तक बोल रहा हूँ।
10 साल चलेगा ना?
ए इकडे.
कल्याणीला कुठला आवडतो बघूया. तुझी चॉईस तिची चॉईस सेम आहे का बघूया.
आई इकडे आहे का?
आणि हा छोटूचा बघा. हे छोटू, छोटू, छोटू,
बाबा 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 बघ बाबा.
खायला पाहिजे सगळं.
हाय फॅमिली.
अहो, हाय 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 हाय.
हाय बच्चा, हाय बच्चा. अरे सगळं पाहिजे, सगळं पाहिजे तुला. काय करशील घेऊन?
ये जो है भाई, इसमें 6 बाय 6 रहेगा ना?
काय घेशील?
और इसका जो नीचे का जो साइड है, इसका भी ऐसा है नीचे, ऐसा ही है, नीचे ऐसा है.
अरे ए अरे ये परत पकड पकड पकड. अरे
गादी ये बड़ा है, इससे छोटी
अरे
गादी बड़ा है
प्रथा मस्ती नाही करायची. पकड पकड पकड.
इसका
अरे आपण कसे गाडीत बसून आलो ना मगाचे.
बड़ा
हे बघ दीदी, बघ दीदी बघ.
ते दीदी आहे.
कुठे गेली का? इथे पण नाहीये. आहे का?
इसमें कलर है.
आहे का?
कुठे का? हे चोर सापडला. मी सांगतो चोर लपलाय कुठे? छोट्या मुलाला किती मजा वाटते असं कुठे आणलं का? लहानपणीची आठवण. थांब बेटा थांब. आणि झालंय गडबड. काय झाली पाहिजे गडबड?
त्यांच्या रेडी मिळत ना स्टॉक तो.
अच्छा, मग कधी मिळणार?
हा, ते बोलतो सोमवारी भेटेल, मग उपयोग काय? लग्न आहे शनिवार, लग्न आहे शनिवार रविवारी.
करा ना काहीतरी शुक्रवारचा. ओ भाऊ, शुक्रवार.
शुक्रवार को नहीं होएगा ना, होता तो मैं करके देता था.
चला
चला दुसऱ्या दुकानात जाऊया.
बाई घे हिला, कल्याणी हिला घे.
कल्याणी, एक तास घालवला आपण, आता दुसरीकडे जावं लागेल परत. चलो बाबूराव चल.
चला.
आता आम्ही चाललोय दुसऱ्या दुकानामध्ये. हो, इकडे तरी मिळायला पाहिजे का? उभी मिळेल का? अय सोनू चल. अय सोनू. गरमी खूप वाढलेली आहे, घाम निघायला सुरुवात झालेली आहे. आणि घ्या थंड व्हा थोडेसे. माझा माझा
हा, हा.
फोटो फायनल करा.
झाला फायनल झाला.
झाला झाला फायनल.
ओके
भैया, वो एक बार फोटो दिखाओ वापस. ब्लॅक कलर होता तो.
फायनल.
फायनल केला. हा बघ, खाली असं येईल. हाईट जास्त आहे, हाईट चांगली आहे, हाईट अच्छा है.
Okay done. Pratha done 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 done.
अभी आपको मैं
Boss कुठला आवडला दाखव.
नहीं, ये बड़ा बोलते हो, इससे बड़ा चाहिए उसको. हाँ, इससे बड़ा चाहिए उसको.
हे मस्त आहे कल्याणी, हा पण छान आहे.
पण थोडं स्वेल माझ्यासाठी.
सुतीमध्ये नाही का, कॉटन मध्ये?
मुलाचे, याला फक्त मुलाचे कपडे घ्यायचे. बाबू आहे, बेबी नाही आहे, बाबू आहे. हा, हे बघ.
ते बघ, ते खालचा बघ, सुती आहे का? हा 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 हा, हे बघ, हे सुती आहे.
अरे हा कलर आहे मस्त आहे.
कलर मग चांगले बघून घे बघ.
बॅटमॅन. काय भारी भारी डिझाईन्स आहेत मस्त. हे बघ प्रतीक, हे बघ, हे देखो. बघते बघ ना कशी.
दीदी,
आवडीचा कलर पाहिजे.
ए दीदी,
बाबू, हा कलर चालेल तुला? हा कलर चालेल का बघ. ओके का दुसरा कलर पाहिजे? हा बघ, हा कलर कसा वाटतोय?
सध्यासोबत होता.
हा बघ.
3-4 पण दाखव, 3-4.
चड्डी पण सोबतच आहे बघ.
बाबा, मला एक आवडला, पण तिची साईज छोटी आहे.
तुला कुठला आवडला? तुझ्यासाठी पण बघ ना, हिला पण दाखव.
अरे बाबा, इथे
ओवी तू, ओवी हा घे, तू ओवी हा घे, ओवी
कुठला?
ही मोठी झाली आता.
खाली आहे तो.
तो हा घेते.
हे मस्त आहे बघ, टी शर्ट आणि पॅन्ट घे ना, मस्त वाटते तुला.
हा बाबा, एक मिनिट, इथे ना मग.
प्लीज.
एक मिनिट.
बघू बघू, देतील ना मोठी काढून. त्याला सांग, दीदीला सांग, सांग माझ्या साईजचे दाखवा.
जास्त मोठा जरा.
हा, त्या घेते का बघ.
हे प्रथा, हे मस्त वाटेल तुला. हे बघ, एक नंबर. हे बघ, हा बघ, तिला पण आवडलं बघ.
ते घेते.
काय झालं बाबू, तू उदास काय? सोनू, काय झालं?
माझ्या साईजचे ते काय नाही.
हे छोट्या मुलांचं आहे दुकान.
अरे पण ते काय आहे मग
हे ना, हे छोट्या मुलांचं आहे.
ना ते
हे छोट्या मुलांचं आहे.
मोठायचं आहे.
लहान मुलांचे आहेत ते. मस्त दिसतो ना हिरो एकदम. थांब थांब, हे बाजूला घे.
हा, नाही घेत.
वा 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 वा, छान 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 छान, मस्त मस्त.
तुझ्या बाबाला आवडतात टी शर्ट.
एक मी बघत आहे.
डॉक्टर इकडे बघ एकदा, बघ सोनू, डॉक्टर. घे, जेवढे घेईल तेवढे कमीच आहेत. ऐ सोनू.
त्याच्यात सगळं क्लिअर दिसतंय.
छान आहे, छान आहे.
तो लेन्सेस वाला होता वाटतं.
घेते का नाही घेत? कॉलर
हा घेतोय.
हा
झाला तर.
ते तुम्हाला हा चष्मा पाहिजे.
पण घे ना, हा
नको, तो चांगला नाही वाटत आहे.
घेऊन टाकू म्हणजे कसं.
कलरफुल कलरफुल, मस्त.
हा एक घेऊया.
हा बघ.
हा घेऊया ना.
हा हा.
मला हा वाला पण आवडला.
रेड पण.
रेड.
हा, रेड.
दीदी, कलर्स बघ दीदी.
एक घे अजून.
येल्लो, रेड, ब्लू हा घे ना.
हा, तो घे बस.
शूज घ्यायला लावल्यात बाबूला.
किती मस्ती करतो,
मामाचं लग्न आहे ना.
मामाचं लग्न.
किती मस्ती करते कधी.
उससे छोटा नहीं है. नाही आहे, छोटी आहे ना आधी. म्हणजे तुम्हाला मी कुठेतरी बघितलंय. आता तुम्ही गाडीत उतरल्या ना तेव्हा म्हटलं मीच आहे ती आई, त्याची पुढे रंजिताची सासू.
कुठला तुम्ही?
आम्ही मनोज.
मनोरच्याच का? अशा प्रकारे आमच्या प्रथाची शॉपिंग झालेली आहे. लग्नाची शॉपिंग झाली काही?
ए कल्याणी, हे बूट होऊ शकतात तिला.
<laughs>
हे बघ.
आहेत आहेत असे घेतले पिंक वाले.
आहे आहे का?
अजून ती नाही ठेवणार पायामध्ये. बघू दीदी.
हा चष्मा घे.
काय काय घेतलाय तुम्ही?
<laughs> नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. आपल्या मातृभाषेला गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय शासनाने दिनांक 21 जानेवारी 2013 रोजी घेण्यात आला. आणि मंडळी, ओवीनी पुन्हा अबॅकसमध्ये आणखी एक अचिव्हमेंट केलेली आहे. इंटरनॅशनल ग्रेडिंग एक्झाम म्हणजे IGS, ह्याच्यामध्ये त्यांनी डिस्टिंक्शनमध्ये मार्क्स काढलेले, म्हणजे 100 पैकी 100 मार्क्स काढलेले आहेत अबॅकसमध्ये. आणि रविवारी दादरला तिला सर्टिफिकेट मिळालं. मी शूट केलं नाही कारण सेम कंटेंट परत परत तुम्हाला बघायला मिळू नये, कारण मागच्या वेळी पण अबॅकस दाखवलं होतं तुम्हाला मी सर्टिफिकेट ट्रॉफी देताना. पण थोडंसं शूट केलं स्टेजवरचा पार्ट. आणि त्याच्या आधी तुम्हाला थांबा, आईचं रिॲक्शन बघूया कसं वाटतंय. पोरीने नाव काढलं, आपण तर नाही कधी असं केलं इतक्या मोठ्या मंचावर.
खूप कौतुक वाटते मला, खूपच म्हणजे खूपच आनंदाने, म्हणजे डोळे भरून येतात माझे.
तर हे सर्टिफिकेट आहे, हे बघा डिस्टिंक्शन मिळाले तिला. हे इंटरनॅशनल सर्टिफिकेट आहे. ही एक्झाम झाली होती 8 ऑक्टोबरला. म्हणजे माझ्या मते जेव्हा जोशना मावशी आली होती ना, मावशीला आपण सोबत घेऊन गेलो होतो शाळेमध्ये एक्झामसाठी, तेच ना, माझी मावशी, आई वगैरे सगळे.
हा ना, आज माझी नात कशी दिसते बघा बरं, इकडे बघ रे कशी दिसते.
खूप छान.
गोल्डन वाला सर्टिफिकेट आहे.
तर हे आहे सर्टिफिकेट. आणि आता मी ओवीला शाळेत सोडून येतो. थोडासा पॅच घेतलेला आहे तिथे स्टेजवरचा, तर तुम्ही बघून घ्या आणि मग पुन्हा भेटूया. आणि रात्री काल शूट करता आला नाही, आल्यावर आम्ही जेवून झोपून गेलो, म्हणून तुम्हाला पुढचा भाग बघता नाही आला. पण काल प्रथाने पण खूप मजा केली. आणि माझा बाबू कसा दिसतोय नक्की सांगा.
मला बोलते की मम्मा माझी हाईट पण छोटी पाहिजे होती, मग मला पुढे उभं राहायला मिळालं असतं. मी सांगितलं राहू देत, माझ्या बाबतीमध्ये पण असंच व्हायचं.
असंच व्हायचं. आणि तिने पण बालपणी अशी साडी वगैरे दिसते का खूप मोठी वाटत असेल ना तू पण, माझं पण तेच व्हायचं. चला आता ओवीला मी सोडून देतो आणि तुम्ही बघा दादरचा पार्ट, तिला जो सर्टिफिकेट मिळाला त्याचा पार्ट. ओके चलो.
Ovi Rohan Patil, grade 12 pass with distinction.
All the students are all the way from Kharghar. So journey is near about 3 to 4 hours, right? 3 to 4 hours journey करके आए हैं पूरी टीम.
Awesome.
तो तालियां तो बनती है भाई.
कॉंग्रॅच्युलेशन.
या बच्चों के लिए इंटरनेशनल एग्जाम ऑप्शनल होती है, पर टीचर्स के लिए कंपलसरी होती है.
चल बाहेर.
And here is the candidate Mrs. Rachna Dave.
Ovi, congratulation. दाखव. ओवी रोहन पाटील, डिस्टिंक्शन मिळालं तुला 100 पैकी 100 मार्क्स. हे बघ, डिस्टिंक्शन. इंटरनॅशनल एक्झाम मध्ये पास झाली तू ओवी. कॉंग्रॅट्स. पार्टी पाहिजे आता मला, मला पार्टी पाहिजे. मामा गेली घरी. मंडळी, ओवीला सोडून आलो आणि आज आहे मंगळवार आणि ओवीची डिमांड आहे गेल्या मंगळवारप्रमाणे आज पण मला डब्बा हवाय, टिफिन हवाय.
डबा हवा टिफिन,
तर आज मम्मा काहीतरी स्पेशल बनवणार आहे, पनीरचं काहीतरी बनवणार आहे.
पनीर.
आणि उद्या सकाळी जर व्हिडिओ रेडी झाला तर सकाळी 9 वाजता उद्या तुम्हाला बघायला मिळेलच
आणि ओवीसाठी मी काहीतरी गिफ्ट मागवलेलं आहे तिच्यासाठी, स्पेशल आहे.
काहीतरी.
सो ते तुम्हाला उद्या सकाळी पाहायला मिळेल नक्कीच.
तर संध्याकाळी ती आली का तिला द्यायचं. आता जस्ट कुरिअर आलेलं आहे आणि
आणि अशी रिक्वेस्ट आहे की ते तुम्ही तुमच्या मुलांसाठी पण मागवा.
ती आज संध्याकाळी आली का गिफ्ट देईल तिला रंजिता आणि मग तिची रिॲक्शन बघू आपण आणि तुम्हालाही आवडेल नक्कीच ते गिफ्ट, मग तुम्ही पण मागवू शकता.
येस,
खूप छान आहे मुलांसाठी. आणि बघा उद्या सकाळी 9 वाजता.
चला सुरुवात करते. येस.
आणखी एक गोष्ट रंजिता, मराठी भाषा दिन, मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन हे सगळं वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे आज मराठी भाषा गौरव दिन आहे, ओके. 1 मेला मराठी राजभाषा दिवस किंवा मराठी भाषा दिन असतो, दोन्ही वेगळ्या. आज मराठी भाषा गौरव दिन आहे. खूप जणांचे मला मेसेज येत आहेत, फोटो येत आहेत, त्याच्यामध्ये मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा, मराठी राजभाषा दिवसाच्या शुभेच्छा. आज नाही आहे, ते 1 मेला आहे.
एक मिनिट.
आज कुसुमाग्रजांचा वाढदिवस आहे त्यासाठी आज साजरा केला जातो मराठी भाषा गौरव दिन, 27 फेब्रुवारीला दरवर्षी.
म्हणजे मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ओवीचं सर्टिफिकेट कसं वाटलं तुम्हाला, ओवीची अचिव्हमेंट कशी वाटली नक्की सांगा. म्हणून ती कमी दिसते व्हिडिओमध्ये, तिला अभ्यासाची खूप आवड आहे. तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. विसरायचं नाही आहे. ओवीसाठी डब्बा आणि डब्यामध्ये चिठ्ठी सगळं रंजिता देणार आहे करून आता, आणि रिॲक्शन बघू आपण ओवीची उद्या सकाळी 9 वाजता. Okay, till then.
Bye.